नवरात्रीत महाअष्टमीच्या दिवशी देवीची ओटी का व कशी भरावी जाणून घेऊया. पूर्वी घरी आलेल्या सुवासिनीला ओटी भरल्याशिवाय पाठवत नसत. ओटी भरणे हा भारतीय संस्कृतीतील एक महत्त्वाचा संस्कार. सुवासिनीला संतती प्राप्त व्हावी म्हणून तिची ओटी भरली जाते. संतती प्राप्तीच्या आशीर्वादाचे हे प्रतिकात्मक स्वरूप असते. एवढेच नाही तर हा सौभाग्यवतीचा आदर सत्कारही असतो. त्याचप्रमाणे आपल्याला ज्या देवीमुळे हे सौभाग्य मिळाले तिच्याप्रती कृतज्ञता म्हणून देखील नवरात्रीत अष्टमीला किंवा मंगल प्रसंगी खणा नारळाने देवीची ओटी भरली जाते. ती कशी भरतात ते पाहू. तत्पूर्वी ओटी का भरतात हे जाणून घेऊया. देवीची ओटी भरताना पाळावयाचे शास्त्र. देवीची ओटी भरताना सहावारी साडीऐवजी नऊवारी साडी आणि खण प्रामुख्याने अर्पण केला जातो. देवीला सहावारी ऐवजी नऊवारी साडी अर्पण करण्यामागे शास्त्र हेच आहेत की ही देवीच्या 9 रूपांची पूजा असते. तसेच देवीला अर्पण केला जाणारा त्रिकोणी खण हा ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या त्रिदेवांच्या शक्तीचे प्रतीक मानले जाते. देवीला अर्पण करावयाची साडी रेशमी असावी. देवीच्या मूर्तीतून निघणाऱ्या लहरी रेशमी वस्त्रात शोषून घेतल्या जाऊ शकतात. त्यावर खण व ओटीचे साहित्य ठेवावे. श्रीफळ अर्थात नारळाची शेंडी देवीच्या दिशेने ठेवावी आणि देवीला ओटी स्वीकार असे सांगून आपल्याला मिळालेल्या सौभाग्याप्रती देवीचे आभार मानावेत आणि तिची कृपादृष्टी कायम आपल्यावर राहावी अशी प्रार्थना करावी. नवरात्रीत आपल्या कुलदेवीची तसेच घरात जो घट बसतो त्याची ओटी भरण्याची पद्धत असते. ओटी भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी कुलाचे रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणून देवीची ओटी भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. तर एका ताटात साडी ठेवावी. आपल्या येथे परंपरेनुसार नऊवारी साडीने ओटी भरण्याची पद्धत असेल तर नऊवारी साडी ठेवावी आणि साडीचा रंग काळा किंवा निळा नसावा. याऐवजी आपण लाल, केशरी, पिवळा, हिरवा, जांभळा असा रंग निवडू शकतो. एका ताटात साडी ठेवून तिच्यावर खण, ज्याचा रंग देखील शुभ असावा, जसा लाल, सोनेरी किंवा इतर. तसंच संपूर्ण पाण्याने भरलेला नारळ किंवा अखंड सुपारी किंवा अखंड खोबऱ्याची वाटी ठेवावी.
हळद, कुंकू, हळकुंड, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ आणि खडीसाखर देखील असावी. आणि अनेक लोक 5 वाण ठेवतात, ज्यात हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ यांचा समावेश असतो. नारळाची शेंडी देवीच्या दिशेने असावी. ओटीत पानाचा विडा ठेवणे देखील महत्त्वाचे आहे. याला तांबूल असं म्हणतात. यात सुपारी, तंबाखू नसावी. नंतर ताटातील ह्या सर्व वस्तू हाताच्या ओंजळीत घेतल्यावर त्या स्वतःच्या छातीसमोर येतील अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहावे आणि देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करावी. तर ओटीचे साहित्य देवीच्या चरणी अर्पण केल्यानंतर ओटीच्या साहित्यावर तांदूळ वाहावेत आणि मंदिरात देवीला अर्पण केलेली साडी तिथेच अर्पण करायची असते. तसंच घराच्या देवीला अर्पण केलेली साडी आपण परिधान करावी किंवा एखाद्या सवासणीला पण देऊ शकता. तसंच नारळातील खोबरे प्रसाद म्हणून ग्रहण करावे. तसेच यासोबत गुरुजींना शिधा द्यावे. चला नवरात्रीच्या अष्टमीच्या दिवशी ओटी कशी भरावी याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. तर नवरात्रीच्या अष्टमीला देवीची ओटी भरणे हे एक महत्त्वाचे धार्मिक कार्य आहे. हे सौभाग्य आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. तर ओटी भरण्यासाठी लागणारे साहित्य आणि ओटी भरताना काही विशिष्ट वस्तू वापरल्या जातात, त्या खालीलप्रमाणे पाहूयात. तर खण आणि नारळ हा ओटीचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. शक्यतो लाल किंवा हिरव्या रंगाचा खण म्हणजेच ब्लाऊज पीस घ्यावा. तर 5 प्रकारची फळं, यामध्ये केळी, सफरचंद, पेरू, सीताफळ, डाळिंब ह्यासारख्या कोणत्याही 5 फळं घेऊ शकता. तर 5 प्रकारचे सुके मेवे, तर खारीक, बदाम, काजू, मनुका आणि अक्रोड यासारखे सुके मेवे घ्यावे. सौभाग्याच्या वस्तू ह्यामध्ये हळदी, कुंकू, बांगड्या, काजळ, गळ्यातले मंगळसूत्र, टिकली, कंगवा ह्यासारख्या वस्तूंचा समावेश होतो. फुले, लाल जास्वंद किंवा झेंडूची फुले ओटीमध्ये ठेवणे शुभ मानले जाते. दक्षिणा, काही नाणी किंवा नोटा ठेवाव्यात. तर तांदूळ किंवा गहू, एक मूठभर तांदूळ किंवा गहू घ्यावेत. आणि ओटी कशी भरावी? तर सर्वप्रथम देवीच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर एक स्वच्छ ताट ठेवावे. त्या ताटात थोडे तांदूळ किंवा गहू ठेवावे. त्यावर खण ठेवावा. खण शक्यतो त्रिकोणी आकारात दुमडावा. खणाच्या मध्यभागी नारळ ठेवावा. नारळाची शेंडी देवीकडे येईल अशा प्रकारे ठेवावी आणि नारळाच्या बाजूने सर्व फळं आणि सुकामेवा ठेवावा. तर फुलांनी आणि सौभाग्याच्या वस्तूंनी ओटी सजवा. हळदी कुंकू, बांगड्या, मंगळसूत्र यासारख्या वस्तू व्यवस्थित ठेवा. शेवटी त्यावर दक्षिणा ठेवा. त्यानंतर देवीची मनोभावे पूजा करा, आरती करा आणि ही ओटी देवीला अर्पण करा. तसेच ओटी भरताना देवीला प्रार्थना करा की तिने तुमच्या कुटुंबाचे रक्षण करावे आणि घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदावी. नवरात्रीत कोणत्याही दिवशी देवीची ओटी भरता येते, मात्र अष्टमी आणि नवमी या तिथींना ओटी भरणे अधिक शुभ मानले जाते. अष्टमीला म्हणजेच अष्टमीच्या दिवशी देवीची पूजा करून ओटी भरली जाते. नवमीला म्हणजेच नवमीच्या दिवशी देवीची पूजा करून ओटी भरता येते. जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशी, उदाहरणार्थ पंचमी किंवा सप्तमीलाही ओटी भरू शकता. महत्त्वाचं म्हणजे तुम्ही भक्तिभावानं आणि श्रद्धेने देवीची ओटी भरा. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.